जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व पंढरपूर नगर परिषदेचे प्रशासक तथा उपविभागीय अधिकारी सचिन इथापे यांनी आषाढी यात्रा संपण्याच्या मार्गावर असताना पंढरपूर शहर लवकरात लवकर स्वच्छ होण्याच्या दृष्टीने विशेष स्वच्छता मोहीम राबविण्यात यावी अशा सूचना दिल्या होत्या. त्यानुसार युद्ध पातळीवर विशेष स्वच्छता मोहीम हाती घेतली असल्याची माहिती पंढरपूर नगर परिषद मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव यांनी दिली. जिल्हा प्रशासन अधिकारी वीणा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील मुख्याधिकारी, कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची टीम स्वच्छता नियंत्रणासाठी काम करीत आहे. यात्रा व्यवस्थित पार पडावी यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, उपविभागीय अधिकारी तथा पंढरपूर नगर परिषदेचे प्रशासक सचिन इथापे यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव, उपमुख्याधिकारी ॲड सुनील वाळुजकर, आरोग्य अधिकारी शरद वाघमारे, नागनाथ तोडकर, अनिल अभंगराव यांच्यासह पंढरपूर नगर परिषदेचे सर्व विभाग प्रमुख व कर्मचारी प्रयत्नशील आहेत.